आज येथील मिरजेमध्ये विविध प्रभागातील विकास कामांचा निधी मंजूर केल्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मिरजेतील विविध प्रभागातील समस्या भाजपचे नेते मोहन सर वानखंडे यांनी व जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित यांच्या सहकार्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निधीसाठी निवेदन देण्यात आलं. या अनुषंगाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ निधी मंजूर करून दिला. याबद्दल येथील प्रभागातील नागरिक व जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या वतीने प्रेस बैठक घेण्यात आली होती. यामध्ये ते बोलत होते. संभाव्य विधानसभा निवडणूक निश्चित झाली आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाने जर संधी दिलीच तर मिरज मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, असं मोहन सर वानखंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. याप्रसंगी जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम व मिरज मतदारसंघाचे भाजपाचे इच्छुक उमेदवार मोहन सर वानखंडे व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याकडून आम्हाला पाच कोटी निधी मिळालेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळं त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मिरजेतले दोन विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक आठमध्ये राजेंद्र कुंभार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभाव मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी अडीच कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रुईकर पानंदमधून जी मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं की पूल वाहून गेल्यानंतर शाळकरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव मुठीत घेऊन शाळेला येताना पाहत होतो. असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरती पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानंदमधल्या पुलासाठी दोन कोटी रुपये निधी मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मिरजेमध्ये असणारं सर्वांचं एक दैवत मिरासाहेब दर्ग्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. अशा माध्यमातून पैसे कुणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये, सांगली महापालिका क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इचलकरंजी पाहिली, कोल्हापूर महा महापालिका पाहिली, जवळच्या असणाऱ्या त्यामध्ये जो विकास दिसतोय तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊन सुद्धा दिसत नाही. तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्ची करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जनस्वराज्याचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेलो आहोत. निधी दिल्याबद्दल पुनश्च एकदा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचं मनापासून आभार.
मिरज विधानसभेचा उमेदवारी मागितली म्हणून संपर्क करणं हा विषय माझा नाही आहे. गेले मी मिरजमध्ये बत्तीस वर्ष राहतोय आणि त्यातले वीस वर्ष मी जनतेच्या संपर्कात आहे या ना त्या कारणानं, आणि तो संपर्क असाच चालू आहे. उमेदवारी मागितली म्हणून नाही, परंतु आता पर्टिक्युलरली लोकसभेमध्ये आपल्याला आलेल्या जे काही अडचणी आहेत किंवा ज्या कारणानं लोक नाराज आहेत ते मी विचारतोय, त्यांच्याशी विचारपूस करतोय आणि ती कारणं दूर करून नक्कीच येणारा मिरजेचा आमदार होणारा पुढचा हा महायुतीचा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल यासाठी प्रयत्न करतोय.
त्या ठिकाणी सव्वीस तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार विनय कोरे सावकर साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी काही अतिशय गरजेचे असणारे विकास कामांची निधी त्या ठिकाणी आम्ही मागितला. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मागितला हा रुईकर पानंद येथील प्रभाग क्रमांक आठ येथील हा जो पूल त्या ठिकाणी हा अतिशय धोकादायक झाला आणि परवाच्या पावसामध्ये तो गेलता आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं.
जरा राजमाने वर.
ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला. त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी तरुण भारत लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही अडीच कोटीचं निधी देऊन ते काम लवकरात लवकर प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो निधी दिला. त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष आहे, तर ह्याचा एक वेगळा आगळा वेगळा एक चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे. लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त उपायुक्त आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब, त्याचबरोबर उपायुक्त वैभवजी साबळे साहेब या सगळ्यांशी बसून आम्ही या निधीबाबतचं कशा पद्धतीनं का काम केलं पाहिजे आणि एक चांगलं काम कसं केलं जाईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.